नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय तेहतीस. कृष्ण भक्त सूरदास महाराज. श्री गणेशाय नमहा. कृष्ण अवतारात द्वारकेत घडलेली गोष्ट आहे. एके दिवशी अक्रूर सत्यभामा देवींच्या महालात गेले होते. त्यांनी त्यांचा यथोचित आदर सत्कार केला व स्वतःची व्यथा प्रकट करत म्हणाल्या, अक्रूर, श्रीकृष्ण पहिल्यासारखे माझ्याकडे येत नाहीत. अंतपुरात सोळा सहस्त्र स्त्रिया असूनही सदानकदा ते रुक्मिणींकडेच असतात. त्यामुळे त्यांच्या वियोगाने माझे प्राण कासावीस होत आहेत. ते तुमचे ऐकतात. मग त्यांना समजावून सांगून माझ्याकडे घेऊन या, कारण ते येथे आले नाहीत तर माझे प्राणच जातील असे मला वाटते. ते ऐकून अक्रूरांना वाईट वाटले. श्रीहरी येथे सत्वर आले नाहीत तर त्यांच्या या राणी जीवाचे काहीतरी बरे वाईट करून घेतील आणि त्यांची मनोवस्था माहीत असूनही मी काही उपाय केला नाही तर श्रीकृष्णच माझ्यावर रागावतील. मग आता काय करावे म्हणजे यांचे अंतःकरण शांत होईल, अशा अनेक विचारांनी त्यांच्या मनात गर्दी केली. त्यांनी स्वतःशीच काहीतरी ठरवले आणि माताजी, मी श्रीहरींना लवकरच येथे आणतो असे म्हणून तेथून बाहेर पडले. थोड्या वेळाने ते स्वतःच कृष्ण रूप घेऊन त्यांच्या मंदिरात गेले आणि त्यांच्याशी प्रेमळ वार्तालाप करून त्यांच्या मनाचे समाधान केले. तेवढ्यात श्रीकृष्णांचे आगमन झाले. तेथे कपटवेश धारण करून बोलत बसलेल्या अक्रूरांना व सत्यभामांना पाहून श्रीकृष्णांना राग आला. त्यांनी त्या दोघांना शाप दिला. ते म्हणाले, अक्रूर, तुम्ही कलियुगात अंध व्हाल आणि सत्यभामा, तुम्ही दासी व्हाल. तेव्हा अक्रूर म्हणाले, देवा श्रीकृष्णा, तुमच्या विरहात तडफडणाऱ्या सत्यभामा देवींना धीर देण्यासाठीच मी तुमचे रूप धारण केले आहे. हे माहीत असूनही तुम्ही मला शाप का दिलात?
यावर श्रीहरी म्हणाले, अहो, तुम्हाला रागावून शाप दिलेला नाही. पुढे कलियुगात लोकांच्या उद्धारासाठी तुम्हाला अवतार घ्यावयाचा आहे, हे लक्षात आहे ना? शाप हे त्याचे निमित्त आहे. यावर अक्रूर म्हणाले, देवा, पण त्यावेळीही मला तुमचे दर्शन झालेच पाहिजे. त्यावर ते म्हणाले, मान्य, एकदम मान्य. मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. माझे तुम्हाला दर्शन होईल आणि सत्यभामा दासी रूपाने तुम्हाला भेटतील. तेव्हा मी तुम्हा दोघांनाही माझ्या स्वरूपात विलीन करून घेईन. ते ऐकून अक्रूर धन्य झाले. कालांतराने याच भक्तश्रेष्ठ अक्रूरांनी मथुरेनिकट सूरदास म्हणून जन्म घेतला. ते जन्मांध असूनही अहिर्निश हरिचिंतन व हरिनाम संकीर्तन करीत असत. एकदा काही यात्रेकरूंसमवेत तेही श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी मथुरेत आले. पण दृष्टी नसल्यामुळे त्यांना श्रीकृष्ण मूर्तीचे दर्शन घडणार तरी कसे? तेव्हा मंदिराच्या महाद्वारी द्वारकाधीशांना सप्रेम दंडवत घालून ते आत्यंतिक करुणावचनांनी त्यांना आळवू लागले. ते म्हणाले, देवा, तुम्हाला गोकुळातून मथुरेत आणताना यशोदा माता आणि गोपगोपिकांनी माझ्या नावाने जो तळतळाट केला, संतापाने मला जे शाप दिले, त्याचेच फळ म्हणून मी हे अंधत्व भोगत आहे. गोकुळात तुमची व तुमच्या भक्तांची ताटातूट करण्याचा जो अक्षम्य अपराध माझ्या हातून घडला, म्हणूनच तुमचे सुंदर रूप पाहणे माझ्या नशिबात नाही. अशा प्रकारे सूरदासांना साश्रुनयनांनी आपले हृदयगत प्रकट करताना पाहून भगवंत श्रीकृष्णांना दया आली. त्यांनी त्यांना दृष्टी देऊन आपले सर्वांग सुंदर चतुर्भुज रूप दाखवले. तेव्हा त्यांनी त्यांचे डोळे भरून दर्शन घेतले आणि मोठ्या प्रेमाने वंदन करून त्यांना आलिंगन दिले. त्या प्रसंगी भगवंतांनी त्यांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा ते म्हणाले, देवा भगवंता श्रीकृष्णा, तुमचे इतके सुंदर रूप पाहिल्यावर मला आणखी काही पाहण्याची इच्छाच राहिली नाही. मी आत्तापर्यंत कोणताही पदार्थ पाहिलेला नाही. आता हे तुमचे सगुण साकार स्वरूपच माझ्या हृदयात निरंतर राहावे अशीच माझी इच्छा आहे. म्हणून कृपा करून मला पुन्हा आंधळा करा.
तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना पुन्हा दृष्टीहीन केले. त्यानंतर सूरदास मथुरेतच राहिले. त्या काळी उज्जैनी अवंती नगरीत एक पुण्यवान भाविक राजा राज्य करीत होता. त्याच्या पदरी पाचशे गवई होते. त्यांच्यामध्ये तानसेन नामक एक सर्वश्रेष्ठ व प्रख्यात गायक होते. त्यांना विविध रागांचे उत्तम ज्ञान होते. त्यांच्या दीपराग गायनाने विझलेले दीपही प्रज्वलित होत असत. एके दिवशी त्यांची प्रशंसा करताना राजा म्हणाला, तानसेन, या पृथ्वीवर तुमच्यासारखा गवई शोधूनही सापडणार नाही. यावर तानसेन विनयाने म्हणाले, महाराज, असे बोलू नका. देवाने जगात एकापेक्षा एक सरस व्यक्ती निर्माण केल्या आहेत. माझ्यापेक्षाही मथुरेतील सूरदासच अतिप्रवीण गवई आहेत. राजाने विचारले, त्यांना किती राग व रागिण्या येतात? तेव्हा तानसेनांनी ओंजळभर रेती राजासमोर ठेवली व म्हणाले, यात जेवढे कण आहेत तेवढ्या राग रागिण्या त्यांना येतात. ते ऐकून राजाला मोठे नवल वाटले. त्याने पालखी पाठवून सूरदासांना सन्मानाने बोलावून घेतले. त्यांचा उत्तम आदर सत्कार केला. त्या प्रसंगाचे औचित्य साधून तानसेन सूरदासांना म्हणाले, महाराज, तुमचे गायन ऐकण्यास मिळावे अशी आमच्या स्वामींची इच्छा आहे. ते म्हणाले, तानसेनजी, आम्ही वैकुंठवासी श्रीहरींचे गुण गाण्यासाठीच आलो आहोत आणि तुम्हालाही त्यांची आवड आहे म्हणून हरिभजनच गातो. राजानेही त्याला संमती दिली. संमती दर्शवताच सूरदास हाती वीणा घेऊन गाऊ लागले. तर काय आश्चर्य, साक्षात गणपती तेथे येऊन टाळ वाजवू लागले. देवी सरस्वती वीणेवर मंजुळ स्वर काढून त्यांना साथ देऊ लागल्या आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः प्रकट होऊन सर्वांसमक्ष आनंदाने नृत्य करू लागले. ते दृश्य पाहून समस्त सभाजन तटस्थ झाले. त्या दिव्य गायनाने उपस्थित सर्वांना परमसमाधान लाभले. सूरदासांचा तिथे महिनाभर मुक्काम होता. त्या अवधीत त्यांनी अनेकांना भगवंत भक्तीला लावले. एके दिवशी राजस्त्रियांनी राजाकडे त्यांचे गायन ऐकण्याची इच्छा प्रकट केली.
तेव्हा ते अंध असल्यामुळे राजाने त्यांना अंतपुरात जाऊ दिले. तेथील नाटकशाळेत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तेथे पाचशे राजस्त्रिया उपस्थित होत्या. पडद्याची पद्धत असूनही त्या पडदा न पाळताच श्रवणास बसल्या होत्या. सूरदासांनी आपले गायन आरंभले. त्या सर्वजणी तल्लीन होऊन सूरदासांचे गायन ऐकू लागल्या. त्यावेळी कृष्ण शापाने दासी झालेल्या सत्यभामा तेथे येऊन भान हरपून नृत्य करू लागल्या. त्यांची भेट होताच कृष्णवचनाप्रमाणे सूरदासांना दृष्टी प्राप्त झाली. त्यांना सर्व दिसू लागले. नाचता नाचता त्या हौदात पडणार असे दिसताच सूरदास पटकन म्हणाले, पुढे भरलेला हौद आहे, सांभाळा. तेव्हा त्यांनी स्वतःला सावरले आणि यांना दृष्टी आहे असे लक्षात येताच राजस्त्रिया संकोचाने पडद्याआड लपल्या. पण त्याच क्षणी भगवान श्रीकृष्णांनी प्रकट होऊन त्या दोघांना आपल्या स्वरूपात विलीन करून घेतले. अध्याय तेहतीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.